भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात बस स्थानकमध्ये ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने शहीद भगतसिंग यांची जयंती अठ्ठावीस सप्टेंबरच्या पूर्वसंध्येला उत्साहात साजरी करण्यात आली. भगतसिंग अमर रहे आणि भगतसिंग तेरा मिशन अधुरा, हम सब मिलके करेंगे पूरा अशा घोषणांनी परिसर गाजवला.
अमर रहे, अमर रहे। भगत तेरा मिशन अधूरा, हम सब मिलके करेंगे पूरा। भगत तेरा मिशन अधूरा, हम सब मिलके करेंगे पूरा। भगत तेरे सपनों को हम मंजिल तक पहुंचाएंगे। तो भगत तेरे सपनों को हम मंजिल तक पहुंचाएंगे। तो भगत सिंह तेरा मिशन अधूरा, हम सब मिलके करेंगे पूरा।
संघटनेच्या कार्यकर्त्यांनी क्रांतिकारक गीतांच्या माध्यमातून भगतसिंग यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. कार्यक्रमातील मुख्य आकर्षक होते शहीद भगतसिंग यांचे तरुणाईसाठीचे पत्र. या काल्पनिक पत्राचे अनावरण. पत्रांचे उद्दिष्ट तरुणांना प्रेरणा देणे हे होते. प्रमुख पत्रकारांच्या हस्ते या पत्राचे अनावरण करण्यात आले आणि नंतर ते लोकांमध्ये वितरित करण्यात आले. राज्य सचिव कॉम्रेड वैभव यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे कार्यकर्ते आणि अनेक तरुण या कार्यक्रमात सहभागी झाले होते.